नमस्कार, मी विनय मोरे तुम्हा सर्वांचा, सीबीडीतल्या सर्व मित्रपरिवाराचा, उमेदवारांचा, मतदारांचा बंडू. मग बंडू पेपरवाला, बंडू रिक्षावाला, बंडू टॅक्सीवाला म्हणजे टुरिस्ट टॅक्सीचा चालक, किंवा आत्ता सध्याच असलेला बंडू हा रोड सेफ्टीवर काम करणारा, किंवा मला आपण सर्वांनी सहकार्य करून जो माझा व्यवसाय सुरळीत चालतो विनय मोटार ट्रेनिंग स्कूल, तो बंडू किंवा तो विनय, माझे सर्वच उमेदवार हे मित्र आहेत. आपली विचारांची लढाई असते, कोणाला कोण पटतं कोणाला कोण पटत नाही. उमेदवारीमध्ये प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी असतात. उमेदवाराबद्दलच्या, मतदारसंघाबद्दलच्या काही प्रश्न असतात, व्यक्तिगत असतात. तरीसुद्धा मी तर सध्या मुंबईला प्रचारामध्ये आहे. कालच बोरिवली, गोरेगाव, मालवणी हा सर्व मतदारसंघ पिंजून काढत असताना प्रचंड अंतर आहे आणि तिथून रात्री अचानक आम्हाला मुंबईमध्ये दोनच उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उभे आहेत. एकूण चार उभे आहेत, पण दोन उभे आहेत, त्यांच्याकडे तातडीने मिटिंगला पाठवलं. रात्री तीन वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये होतो आणि त्यानंतर आता परत बांद्रा या मतदारसंघामध्ये आम्हाला जाण्याचे आदेश आहेत. त्याप्रमाणे माझा प्रचार माझ्या नेत्यासोबत मुंबईला सुरू आहे. पण तरीसुद्धा इथे आणि अनेक मित्रपरिवारामध्ये मी माझ्या आवाजामध्ये नागरिकांना आव्हान करावं की या या उमेदवाराला मतदान करा, अशा प्रकारचं विनंती माझ्या जवळचे मित्र <clears throat> यांनी केली. पुणे, मुंबई या ठिकाणी मी तशा प्रकारचे ऑडिओ माझ्या मोबाईलवरतीच रेकॉर्ड करून पाठवत आहे. आपल्या सी बी डीतील जे जे उमेदवार असतील ज्यांना अशा प्रकारे ऑडिओ क्लिप मोबाईलवरती रेकॉर्डिंग, कारण आता स्टुडिओला जाण्याची वेळ नाही आणि स्टुडिओमध्ये वेळ खूप जातो. जर हे निवडणुकीपूर्वी कोणी सांगितलं असतं तर आपण तशा प्रकारे स्टुडिओमध्ये देखील केलं असतं, कारण प्रचाराच्या या धामधुमीमध्ये तितकासा वेळ नाही. अकरा तारीख एक रिकामी आहे, पण त्यासाठी मला मुंबईमध्ये एकाचं ब्रॉडकास्टिंग करण्यासाठी जायचं आहे. तर ज्या सी बी डीतील उमेदवारांना अशी अपेक्षा आहे की त्यांचा व्हॉईस रेकॉर्ड बनवून द्यावा, कारण हे सर्वच मित्र आहेत, सर्व ओळखीचे आहेत, त्यामुळे मी सर्वांसाठी बनवणार आहे. याचा अर्थ असा नाही की माझ्यामुळे त्यांना मतामध्ये वाढ होईल, पण जर सहकार्य त्यांना अपेक्षित आहे तर निश्चित स्वरूपामध्ये मी करेन. कारण जर मी बाहेरील मित्रांना पुणे, संभाजीनगर, मुंबई या ठिकाणी जर व्हॉईस ओव्हर पाठवत असेल, व्हॉईस रेकॉर्डिंगमध्ये जर त्यांचं आव्हानात्मक जे पत्रक असेल ते वाचून पाठवत असेल, तर निश्चित तुमच्यासाठी देखील मला तशा प्रकारे करायला आवडेल. ज्या ज्या मित्रांना असं वाटतं त्यांनी कृपया त्यांची माहिती, संदर्भ मला पाठवून द्या माझ्या पर्सनल नंबरवरती. आज रात्री लवकर आल्यानंतर ते रेकॉर्डिंग करण्याचा मी प्रयत्न करेन. ज्यांना व्यक्तिगत इथे बसून माझ्या घरामध्ये बसून जर रेकॉर्डिंग करायचं असेल, मोबाईलवरचं रेकॉर्डिंग, तर त्यांनी रात्री मला भेटावं. साधारण अकरा बाराच्या आसपास मी येईन, त्यानंतर आपण पहाटेपर्यंत रेकॉर्डिंग करू शकतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व उमेदवारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.